तो म्हणजे रामाचा रंग हा काळा आहे, हा निळा नाहीये, किंवा कृष्णाचा रंग हा कृष्ण आहे, तो निळा नाहीये.
हं, हं. हं, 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 हं.
पण आता आपण कृष्णाला निळं केलंय, पण ओरिजिनल निळा रंग कोणाचा आहे?
हो. हं.
एक एक जंगलामध्ये राहणारी कम्युनिटी असते, अनडिस्कवर्ड कम्युनिटी असते, आणि त्या लोकांच्या केसांचा रंग निळा असतो आणि त्यांना असं वाटत असते की हा कोणाकडून आलाय.
हं, हं. हं, हं. तुला कळलेली निळावंती म्हणजे काय?
मला कळलेली निळावंती.
नमस्कार, MahaMTBच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपला विषय आहे महामाया निळावंती. सुमेधनी लिहिलेलं हे पुस्तक म्हणजे एका वर्षात त्याच्या जवळजवळ नऊ हजार प्रती संपल्या आणि दहावी आवृत्ती आत्ता नुकताच येत आहे. तर या निमित्ताने आपण सुमेधशी गप्पा मारूया. नमस्कार सुमेध, तुझं अत्यंत स्वागत आहे.
नमस्कार.
मी सुमेधबद्दल थोडक्यात सांगते. तो खरं तर इंजिनिअरिंगचा विद्यार्थी आहे, पण त्याने स्क्रीन रायटिंग करायला सुरुवात केली आणि त्यानंतर त्याने हिंदीमध्ये मास्टर्स केलं आणि आता पटकथा या विषयावर तो पी एच डी सुद्धा करतोय. नाटक करायची आवड, नाटक लेखन, दिग्दर्शन करणं हे त्याला आवडतं. आणि सुमेधबद्दल तुम्ही Facebookवर ॲक्टिव्ह असाल तर तुम्हाला माहिती असेल सुमेध सुमेधचे लेख प्रचंड गाजतात, अगदी प्रचंड, आणि त्यांना खूप प्रतिसाद असतो. अर्थात हे फक्त Facebook पुरता मर्यादित नाहीये, कारण ही त्याची कादंबरी. हां, ऑडिओ बुक्स सुद्धा त्याने दोन लिहिली आहेत, त्यातलं एक प्रकाशित झालंय. पण आजचा विषय मात्र हे पुस्तक महामाया निळावंती, ती कोण आहे, काय आहे. आता निळावंती म्हटल्यावर आपल्याला बऱ्याचदा असं आठ लक्षात येतं, कोणीतरी सांगितलेलं की ती पोथी वाचल्यावर माणूस एकतर आत्महत्या करतो किंवा तो वेडा होतो. तिला पक्ष्यांची भाषा माहिती असते, तिला निसर्गाची भाषा माहिती असते आणि खजिना कुठे आहे, काय आहे, ह्याच्यासाठी बरीच माणसं तिचा शोध घेतात. त्याचं नक्की गमक काय आहे, निळावंती काय आहे, सुमेधच्या दृष्टीने निळावंती काय आहे, हे आपण समजून घेणार आहोत. सुरुवात करूया.
हो.
माझा पहिलाच प्रश्न होता की तू फार तरुण आहेस, म्हणजे तरुण वयामध्ये हे तुझं पहिलं पुस्तक इतकं प्रचंड गाजलं आणि जवळजवळ एका वर्षात दहा हजार प्रती संपल्या. तर तिचा शोध घेताना मी पुस्तक वाचताना पाहिलं तर त्याच्यामध्ये संदर्भ आहेत किंवा मूळ कन्नड ग्रंथामधली उदाहरणं दाखले आहेत, शेवटी संदर्भ सूची आहे. इतका अभ्यास तिचा का करावासा वाटला?
खरं तर याला काही उत्तर नाही येत असं की त्याचा अभ्यास का करावा असं वाटलं, कारण ते लिखाणाच्या सोबत प्रोजेक्ट सारखं पण आहे की हा जर मी विषय घेतलाय तर त्याबद्दलची सगळी माहिती मला असायला पाहिजे. सो आता उद्या कोणाला जर निळावंतीवर अभ्यास करायचा असेल तर त्याला अभ्यास करण्यासाठी मदत म्हणून तो माझ्याकडे आला तर माझ्याकडे दोन गोष्टी असायला हव्या. आणि जर मी पुस्तक लिहितोय आणि कोणी वाचक, ज्याला हिंदीमध्ये वाचकाला एक खूप सुंदर शब्द आहे पाठक, तर पाठक म्हणजे वाचताना तो त्या पुस्तकाचा पाठ्य म्हणून अभ्यास करणार आहे, तर त्यासाठी मी तो अभ्यास करायलाच पाहिजे, रिसर्च करायलाच पाहिजे असं मला वाटतं. आणि काय असतं की जेव्हा आपण एखादी गोष्ट लिहितो, पुस्तक लिहितो, कथा लिहितो, जे काही असेल, मला काही वर्षांपासून असं वाटायला म्हणजे हे रिअलाइज झालं की आपण जी गोष्ट लिहितो त्यासोबत एक रिस्पॉन्सिबिलिटी पण असते की आपण नक्की काय लिहितोय, कारण ते क्रिएशन असतं, ते क्रिएशन पोचणार असतं, ते जरी आपल्याकडून स्त्रवलेलं असलं तरी ते कुठेतरी झिरपणार असतं. त्यामुळे त्या त्या कथेला किंवा मी जी कथा तयार करतोय, मी जी कादंबरी तयार करतोय त्याच्या क्रिएशनच्या सोबत ॲज अ क्रिएटर म्हणून माझी काय काहीतरी एक रिस्पॉन्सिबिलिटी आहे.
बरोबर.
तर त्या तर ही एक वन ऑफ the responsibility त्यापैकी हे ही एक आहे की मी रिसर्च करावा आणि त्या माझ्या आसपास आणि त्याच्याही बियॉन्ड जाऊन काय काय माहिती एक अवेलेबल आहे ती सगळी काढावी आणि त्यानंतरच पुस्तक लिहावं, की जेणेकरून म्हणजे डिग्री करताना आपण बॅचलर्स आणि त्यानंतर मास्टर्स करतो की नाही, मग हा विषय माझ्यासाठी मास्टर्सचा असायला पाहिजे असं मला वाटतं.
ओके. हो हो. मास्टर्सचा होता. बरं, आता मी पुढे म्हणते की तू इतका अभ्यास केलायस आणि व्यवस्थित मांडलेस, तर हे सगळे संदर्भ ग्रंथ शोधण्याचा प्रवास आणि समांतर कादंबरी लिहिण्याचा प्रवास कसा होता, त्याची रचना किंवा कशी प्रोसेस असते थोडक्यात ह्याच्याबद्दल सांग.
आता ही तशी पाहायला गेली तर माझी प्रकाशित झालेली दुसरी कादंबरी, त्यामुळे आणि प्रत्येक कादंबरीची प्रोसेस, क्रिएशनची प्रोसेस तर वेगळीच असते. माझी याची प्रोसेस अशी होती की ही कादंबरी लिहायला मला तीन वर्ष लागली आणि सुरुवातीचा काही काळ, सुरुवातीचा सहा महिने तर यातच गेले की मी अशा विषयाला हात लावावा का, कारण तसं पाहायला गेलं तर एक हा विषय म्हणजे आपल्याकडे एक फॅन्टसीला किंवा उथळ समजलं जातं, फॅन्टसी टायटल असलेल्या पुस्तकांना उथळ समजलं जातं. मग मला असं वाटत होतं की जे मला साहित्य म्हणून निर्माण करायचंय तर तो माझा पहिला प्रयत्न असा काहीसा असावा का की ही काही माझ्यासाठी रिस्क आहे का, तर असा तो मला सेल्फ डाऊट पण होता.
ओके.
तर ते सहा महिने माझे त्यातच गेले की मी यावर काही लिहू की नको लिहू. एक इंटरेस्टिंग याच्याबद्दल एक अशी गोष्ट आहे की काही वर्षांपूर्वी, एक दहा बारा वर्षांपूर्वी मी एका कार्यक्रमाला गेलो होतो पाहुण्यांकडे आणि त्यांची वास्तुशांती होती. तर वास्तुशांतला त्यांच्याकडे एक त्यांनी फर्निचर बनवलेलं होतं नवीन आणि एका म्हणजे त्यांचं एक कपाट होतं आतमध्ये आणि मग ते दाखवतात ना की नवीन घर आहे तर आम्ही हा खर्च केलाय, हे केलं, ते केलं, ते केलं. तर ते तसं कपाट दाखवत होते, तर त्यांच्या कपाटामध्ये गंगावन होतं. त्याला ते कंगवा वगैरे लावतात ना, तर ते जे प्लास्टिकची गंगावनं असतात ती, तर तसं गंगावन होतं.
हं, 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 हं. हं, बरोबर.
तर नॉर्मली मी नॉर्मली ती गंगावनं असतात पिवळ्या रंगाची किंवा लाल रंगाची, तर ते होतं निळ्या रंगाचं.
हां. हं, हं. बरं.
तर मी असं इमॅजिन केलं की जर या रंगाची जर या रंगाचे जर केस असतील एखाद्या बाईचे तर ते कसं दिसेल.
हं. हं. हां.
तर हे माझ्या डोक्यामध्ये आलं आणि मी ते नंतर विसरून पण गेलो.
हं.
आणि ते मात्र ते ते कुठेतरी डोक्यात ते एक नोटीस करून ठेवलेलं होतं की जर निळ्या रंगाचे केस असतील तर काय होईल. त्यानंतर मी ऑल टुगेदर एक वेगळी कथा लिहिली.
हं.
त्यानंतर पाच सहा वर्षांनी ती कथा लिहिली होती, ज्या कथेचा हिच्याशी काही संबंध नाही. त्या ती कथा अशी होती की एक एक जंगलामध्ये राहणारी एक कम्युनिटी असते, अनडिस्कवर्ड कम्युनिटी असते आणि त्या लोकांच्या केसांचा रंग निळा असतो आणि त्यांना असं वाटत असते की हा कोणाकडून आलाय.
हं, बरं. हं, हं. हं, हं. हं.
तर मी त्याबद्दल अजून त्या त्या कथेबद्दल असा अजून माहिती काढत होतो. त्यातून मला कळलं की अमेरिकेत केंटुकीमध्ये ते एक काही लोक आहेत की ज्यां ज्यांना बायोलॉजिकली आणि डीएनए त्यांचा तसा तयार होऊन त्यांचे केस निळ्या रंगाचे झाले.
ओके. हं. ओके. ओके.
मग मी आपल्या पुराणांमध्ये शोध घेतला की निळ्या रंगाची स्किन आणि निळे केस कोणाचे आहेत का, तर ते असं कळलं की वेदांमध्ये नाही पण पुराणांमध्ये आहे तसं.
हं. हं, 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 हं.
आणि रुद्राशी किंवा शंकराशी रिलेटेड मायथॉलॉजीमध्ये हे आहे. तर महामायेशी रिलेटेड फक्त महामाया म्हणजे चौसष्ट तंत्रांपैकी पहिलं तंत्र म्हणजे महामायेचं तंत्र, आणि त्या महामायेचं स्वरूप, महामायेचं जे स्वरूप आहे तर त्या स्वरूपामध्ये तिचा निळा रंग हा खूप महत्वाचा होता.
हं. हं, हं, हं.
तर मला वाटलं की हे किती इंटरेस्टिंग आहे, कारण आपण आपल्याकडे जे दैवत आहेत तर त्यांना निळा रंग असतो, पण खरं तर तो म्हणजे रामाचा रंग हा काळा आहे, हा निळा नाहीये, किंवा कृष्णाचा रंग हा कृष्ण आहे, तो निळा नाहीये.
हं. हं, हं. हं, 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 हं. हं.
पण आता आपण कृष्णाला निळं केलंय, पण ओरिजिनल निळा रंग कोणाचा आहे?
हो. हं.
कालीचा रंग पण ती काली आहे, ती निळी नाहीये.
हो.
तर त्यामुळे निळा रंग कोणाचा आहे तर मला सापडला हा महामायेचा निळा रंग आहे.
हं.
तर या तिन्ही गोष्टी एकत्र मी सांधून पाहिल्या तर त्यातून जे मला एक मिळालं तर ते खूप डिस्टॉर्टेड होतं.
हं.
मग त्याला एक मी काहीतरी एक एक स्टार्ट मिडल एंड मध्ये गुंफण्याचा प्रयत्न केला, त्यातून ही कादंबरी तयार झाली.
ओके. अ, या कादंबरीमध्ये पात्र बरीच आहेत आणि ती उत्कृष्ट रंगवली आहेत. म्हणजे अ, अगदी वेगवेगळ्या भागातल्या कथा आणि वेगवेगळ्या भौगोलिक प्रदेशातली पात्र असतील तरी सुद्धा ती उत्कृष्टरित्या मांडली गेली आहेत.
तू कोणाची मदत घेतलीस का? की स्त्री पात्र किंवा एक लहान मुलीचं पात्र आहे, एका पुरुषाचं पात्र आहे, की ही सगळी तुझ्याच कल्पनेतून निर्माण झाली आहेत, की स्त्री कशी विचार करते, लहान मुलगीची विचार प्रक्रिया कशी आहे, यासाठी कोणाची मदत घेतलीस का? घेतो का आपण?
नॉर्मली तसं घ्यायला पाहिजे, पण यातला म्हणजे ही जी कादंबरी आहे तर ही मेल पर्स्पेक्टिव्ह मधून लिहिलेली आहे. त्यामुळे ही कादंबरी लिहिताना मी असा विचार केला की एक सेल्फिश मेल, एक एक सेल्फिश मेल, एक मिसॉजिनिस्टिक विचार असलेला पुरुष बाकी जगाकडे कसं पाहतो, एक स्वार्थीपणे कसं पाहतो. त्यामुळे मी म्हटलं की ओके, मी एक स्वार्थी पुरुषाच्या नजरेतून पाहू शकतो, इमॅजिन करू शकतो. त्यामुळे तो स्त्रियांकडे पाहताना तो भोगवस्तू म्हणूनच पाहतो. स्त्रियांचं जे पात्र आहे ते सुद्धा मेल गेजने चाललंय या कादंबरीमध्ये, पण जे लहान मुलीचं कॅरेक्टर आहे तर ते रचायला मला मदत झाली जेव्हा मी लहान मुलांशी
हो हो. ओके.
लहान मुलां म्हणजे असं नाही की मी लहान मुलांमध्ये बसून काही केलं. याच्या आधी मी एक ऑडिओ बुक मी लिहिलं होतं की जे लहान मुलांसाठी होतं. तेव्हा मी बराच रिसर्च केला होता याबाबत की एखाद्या गोष्टीमध्ये म्हणजे जेव्हा स्टोरीमध्ये आपण म्हणतो त्याला की अडथळा अड कोणत्याही स्टोरीचा आर्क असतो तर त्या आर्कमध्ये अडथळे, तो पार केल्याच्या नंतर दुसरा अडथळा, मग पार केल्याच्या नंतर तिसरा अडथळा, ही अडथळ्यांची शर्यत असते कोणतीही कथा. तर प्रौढ व्यक्ती अडथळा पार करताना डिसिजन मेकिंग वेगळ्या प्रकारे करतो आणि लहान मुलं डिसिजन मेकिंग करताना खूप जास्त इन्स्टिंक्टिव्हली करतात. आणि कधी कधी असं असतं की प्रौढांपेक्षा चांगले डिसिजन ही लहान मुलं घेतात. त्यामुळे मला तो एक अनुभव होता की लहान मुलं विचार करताना कसा करतील, की जे या पुस्तकात आहे. पण तू जो प्रश्न विचारलास तो खूप खरं तर इंटरेस्टिंग आहे. सध्या माझ्या डोक्यामध्ये रिसेंटली हे बरंच सुरू आहे की एक कोलॅबरेटिव्ह प्रोसेस मध्ये आपण काम करायला पाहिजे. त्यामध्ये पण मला असं वाटतं की तरुण लेखक लेखकांसोबत तर काम करायला तरुण लेखकांना आवडतंच, पण त्यासोबत मला आत्ता मी या फेजमध्ये की जे लेखक नाहीयेत पण जे क्रिएटर आहेत, म्हणजे जे क्रिएटिव्ह क्षेत्रात आहेत, म्हणजे एखादा पेंटर असेल किंवा कोणी एडिटर असेल किंवा कोणी सिनेमॅटोग्राफर असेल, तर त्यांना एखादी गोष्ट जेव्हा सुचते तर ती सुचताना ती वेगळ्या प्रकारे सुचत असते.
हो.
मे बी इमेज मधून सुचते किंवा एखाद्याला कथा सुचताना ती फक्त स्वभावावरून सुचते किंवा कोणाला तरी फक्त कलर्स मधून काहीतरी सुचते. तर त्यांच्यासोबत कोलॅबरेट करून त्यांची सुचण्याची मेथड शिकून घ्यावी आणि जेणेकरून ते जेव्हा कथा तयार करतात तेव्हा नक्की त्यांची मेथड काय असते आणि कथा उत्सर्जनाचा त्यांचा त्यांचा प्रवास काय असतो हे जाणून घ्यावं आणि तशा तशा प्रकारे कोलॅबरेट करावं असं मला सध्या मी त्या फेजमध्ये.
हं. हं, हं. ओके. बरं, मी पुढे विचारेन की निळावंती हां हा विषय लोकांना खूप आकर्षक वाटतो, म्हणजे गूढ वाटतं तिच्याबद्दलचं. तर वाचकांच्या प्रतिक्रिया ह्याच्याबद्दल काय आहेत? म्हणजे आता दहा हजार प्रती संपल्या म्हटल्यावरती लोकप्रिय आहेच, पण कशा आहेत? लोक खुश आहेत का? किंवा लोकांना जे हवं होतं, ज्यांना त्यांना जे वाटलं होतं ते मिळालंय का? त्यांनी तुला काय काय प्रतिक्रिया दिल्या?
एकतर म्हणजे मी थोडा या प्रश्नाचं उत्तर देतो, पण त्याच्या आधी मी त्याचं एक हे सांगतो की एकतर त्याची एक बॅक स्टोरी सांगतो की मुळात मला जेव्हा कादंबरी लिहायची होती तेव्हा मला माहिती नव्हतं की म्हणजे की ही कादंबरी वर्क होईल की नाही, की कोणतीही कथा माणूस रचतो त्याला माहिती नसतं ना की हे कसं रिसीव्ह होईल, कारण ते तेव्हा आपल्या डोक्यात असतं, आपल्याला ते चांगलं वाटत असतं किंवा आपल्याला सेल्फ डाऊट्स असतात त्या कथेबद्दल किंवा त्या इव्हेंच्युअली जे प्रोडक्ट तयार होणार आहे त्याबद्दल.
हं. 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 हो.
तर मी हा विचार केला की आता कोणी म्हणजे मी काही प्रसिद्ध लेखक नाही की कोणीतरी माझं पुस्तक खास नाव वाचून विकत घेईल. त्यामुळे मी असा विचार केला की अशा कोणत्या पॅकेजिंगच्या गोष्टी अवेलेबल आहेत माझ्याकडे की जे पाहून वाचक पुस्तक विकत घेतील.
हं.
तर माझ्याकडे हा विषयाचं नाव आहे की लोक काय बघतात पुस्तकामध्ये हे टायटल बघतात आणि पुस्तक घेतात.
हो. हो.
आणि महामाया निळावंती किंवा निळावंती पुस्तकाच्या कव्हरवर असेल तर एक बेसिक वाचकांच्या मनामध्ये काय प्रश्न तयार होणार आणि काय एक्सपेक्टेशन तयार होणार.
हं.
मी जरी या नावाचं पुस्तक घेतलं तरी मला एक्सपेक्टेशन अशी असेल की काहीतरी एक निळावंतीबद्दल काहीतरी एक वरवरचं काहीतरी एक असेल, तर माझे काही फार एक्सपेक्टेशन नसणार.
हं. हं. हं.
सो मी त्यात हा पॅकेजिंगचा विचार केला की महामाया निळावंती हे टायटल, त्यानंतर म्हणजे तू असा असा विचार कर की जेव्हा आपण पुस्तकाच्या दुकानात जातो पुस्तक विकत घ्यायला, त्यानंतर मी पुस्तक विकत घेतल्याच्या नंतर त्या ते जे पुस्तकं ठेवलेली असतात, पुस्तक काढायचं असतं ना मला, म्हणजे तो फर्स्ट सेल म्हणजे किंवा इंटरनेटच्या भाषेत पहिला क्लिक, फर्स्ट क्लिक तो असतो ना टायटल.
हं. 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 हं.
त्यानंतर मी ते पुस्तक घेणार, त्याचं कव्हर पाहणार.
मुखपृष्ठ, बरोबर.
आपण कितीही म्हटलं की don't जज a book by its cover, किती म्हटलं तरी ते असतं.
हो.
त्या कव्हरमध्ये काहीतरी प्रश्न निर्माण व्हायला पाहिजे की असं वाटलं पाहिजे अच्छा म्हणजे महामाया निळावंती काहीतरी देवतेशी रिलेटेड आहे का, पण याच्यामध्ये तर सायफाय कव्हर दिसते, म्हणजे काय याचा हा प्रश्न पडावा.
हां, हां. हां. हां, हां. हो.
त्यानंतर ते चाळून त्याच्यामध्ये काहीतरी एक मिळावं की अरे हे लिहिलेलं पण आहे, पोथीसारखं सुद्धा यामध्ये काहीतरी दिसतंय, यामध्ये संस्कृतमध्ये काहीतरी लिहिलेलं आहे, तर मग नक्की हे आहे काय, हा प्रकार आहे काय.
हं, हं,
मग नंतर ते पुस्तक मी घरी आणणार आणि त्यानंतर पहिल्या पंधरा वीस पानांमध्ये मी हुक झालो पाहिजे वाचक म्हणून.
हं. ओके.
तर हा मी विचार करत होतो की म्हणजे जसं फिल्मचं गणित असतं त्या प्रकारे मी याचा विचार करत होतो की याचा सेल कसा झाला पाहिजे.
हं. हं.
आता मी तुझ्या प्रश्नाकडे येतो. तर त्यामुळे मला सॉरी, तू काय काय होता तुझा तो प्रश्न?
वाचकांच्या प्रतिक्रिया.
हा, तर त्यामुळे वाचक जेव्हा पुस्तक विकत घेतो त्यामुळे त्याच्या एक्सपेक्टेशन्स वेगळे असतात पुस्तकाकडून. आणि नॉर्मली काय असतं की वाचक पुस्तक विकत घेतो ते घरात असतं.
हं.
म्हणजे आता बघ की आपण पुस्तकं जी विकत घेतो ती सगळीच वाचतो असं काही नाही. आणि मी बऱ्याच लेखकांना सुद्धा विचारलं की तुम्ही आता तुमच्या पुस्तकांचा सेल झालाय, पाच हजार पुस्तके गेली आहेत किंवा कोणाची पंधरा हजार पुस्तके गेली आहेत किंवा कोणाची पंचवीस हजार पुस्तकं गेली आहेत.
हं.
मी जेव्हा त्यांना विचारतो की तुमच्याकडे फ्रि किती फ्रिक्वेंटली वाचकांचे मेसेजेस येतात की आणि त्यांना काय काय आवडलं त्याच्यातलं, की मेसेज येतात किंवा मेल्स येतात, तर असं लक्षात येतं की सेल जास्त होतो, वाचन कमी होतं.
हं, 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 हं. हं, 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 हं. हं, हं, हं. बरं, बरं, बरं.
म्हणजे कारण आपल्या पण घरात पुस्तकं असतं, आपण वाचतो कमी.
हो. <chuckles>
तर त्यामुळे मला असं वाटत होतं की या पुस्तकाच्या बाबत तसं नाहीये, जो घरी घेऊन जातो तो वाचतोय आणि त्याबद्दल चांगलं वाईट जे काय असेल ते बोलतोय.
वाचतो. हं.
तो सांगतोय की हे हा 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 भाग आवडला किंवा मग त्यानंतर हा मेला ते नाही आवडलं मला, किंवा हे एंडला असं केलं ते मला नीट कळलं नाही पण मजा आली.
हं, हं. हं, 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 हं. हां. हं.
पण मग ते भूकंप, हे निळावंती, ते जंगल, किंवा मग ते निळावंती चंपू नक्की काय, मग हे वाचून ते निळावंती चंपू नावाचं पुस्तक तुम्ही लिहिणार आहात का, किंवा तसं काही आहे का पुस्तक, ते प्रकाशित आहे का, ते मला सांगा.
हं. हां. हो, हो. हां, हां, हां.
तर असे प्रश्न पडतायत ना, तर मला असं वाटतं की वाचकांची प्रतिक्रिया ही माझ्यासाठी ही जास्त महत्वाची आहे की पुस्तक विकलं जात आहे ते वाचलंही जात आहे, किंवा जे सुरू करतायत पुस्तक ते शेवटापर्यंत जात आहेत.
हं, हं. हं. हं, हं. हं.
तर मी तुला माझा इनबॉक्स जर दाखवला तर त्यात इतके वेगवेगळे म्हणजे व्हरायटी ऑफ फीडबॅक आहेत, वेगवेगळे फीडबॅक आहेत. पण हे आहे की एक रिस्पॉन्स तयार होतोय वाचकांचा, इमोशनल रिस्पॉन्स पण तयार होतोय आणि कथेचा एक एक्सपिरियन्शियल रिस्पॉन्स सुद्धा तयार होतोय.
हं, हं. हं, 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 हं. बरं, पण वाचक थोडं डिटेलमध्ये जाते मी. कोणत्या वर्गातले वाचक जास्त आहेत? तरुण जास्त वाचतायत, स्त्रिया जास्त वाचतायत, अ, मराठीशी फारसा संबंध नसणारे किती आहेत, की नेहमीप्रमाणे वृद्ध चाळीशी पार केलेले जास्त वाचतायत, त्याच्याबद्दल काय अनुभव?
याबद्दल एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की याच्यामध्ये या पुस्तकाला ग्रामीण भागात सुद्धा जास्त मागणी आहे या पुस्तकाला.
हां.
कारण मी पाहतोय तर अमेझॉनवर बेस्ट सेलरच्या यादीमध्ये आहे आणि तिथे आपण अमेझॉनच्या लिंकवर क्लिक केलं की तिथे सेलर्सची नावं येतात.
हो. हं.
ते डिस्ट्रीब्युटर्स असतात, डिस्ट्रीब्युटर्स आणि सेलर्स असतात.
हं.
तर त्यांचा सेल आणि प्रकाशकाकडून कळणारी एक एकंदरीत माहिती आणि रिस्पॉन्स त्यावरून असं कळतं की एक मराठवाडा आणि विदर्भातही लोक हे पुस्तक वाचतात.
हं, हं, हं. हं, हं.
आणि पुण्याकडे पुण्या पुणे, मुंबई, नाशिक, कोल्हापूर या भागातली एक शहरी शहरी वाचक मंडळी पण आहेतच, पण त्यासोबत ग्रामीण भागातले तरुण मुलं सुद्धा वाचतात.
हं.
म्हणजे बरेच बरेच वाचक असे आहेत की ते मेलवर सांगतात की आमचं वाचन थांबलं होतं, आम्ही कॉलेजमध्ये असताना वाचायचो किंवा मी शाळेत असताना वाचायचो, आता मी एम पी एस सी करतोय, माझं तिसरं वर्ष एम पी एस सीतलं, त्यामुळे माझं वाचन थांबलं, मी फक्त माझ्या कामाचं अभ्यासाचं वाचतो, मी एकही आता कथा कादंबरी काहीही वाचत नाही.
हं. हं, हं, हं. हं, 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 हं. हं. हं, हं, हं.
किंवा असे बरेच आहेत की जे म्हणतात की मी आता फक्त इंग्रजी वाचतो, मराठी वाचनाशी माझा संबंध तुटलाय आणि this is the first novel that I am reading in Marathi आणि आफ्टर म्हणजे खूप वर्षांच्या नंतर, आणि आता तुम्हीच मला सांगा की मी कोणतं पुस्तक वाचू.
हो. कोणतं वाचू? <chuckles> ओके. बरं, मला अजून एक म्हणायला आवडेल की मराठी साहित्याला या जॉनरचं वावडं नाहीये, पण या जॉनरबद्दलची पुस्तकं मराठीत फार कमी आहेत. तर म्हणजे नक्की लोकांना हे वाचायला आवडत नाहीये का? का नाहीयेत पुस्तकं याबद्दलची? थोडीशी गूढ किंवा अशी सायफाय टाईप, त्याच्याबद्दल काय वाटतं?
ते हे पण आहे की वाचकांना हे वाचायचंय, वाचकांची आवड आहे, या प्रकारची पुस्तकं जर आली तर ती विकली जाणार आहे आणि ती वाचली सुद्धा जाणार आहे.
हं. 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 हं.
पण काय आहे की हे पुस्तक आल्याच्या नंतर त्याबद्दलचे रिव्ह्यूज किंवा त्याबद्दलची लेखकाची निर्माण होणारी प्रतिमा किंवा नारायण धारप असतील तर आता आता बघ की मराठीमध्ये म्हणजे नारायण धारपांसारखा लेखक होणं किंवा जी ए कुलकर्णींसारखा लेखक होणं हे मराठीचं भाग्य आहे.
हं, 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 हं. हो.
पण तू तू विचार कर की नारायण धारप हेच अमेरिकेत असते तर त्यांचं स्टेटस काय असतं, किंवा जी ए जर अमेरिकेत असते, युरोपमध्ये असते, किंवा त्यांनी इंग्रजी, फ्रेंच किंवा इव्हन स्पॅनिश किंवा चायनीज भाषेत जरी लिहिलं असतं तरी त्यांचं स्टेटस काय असतं.
बरोबर. नक्कीच.
पण मराठीमध्ये काय होतं की काही जॉनर्स ना बालिश असं त्यांची कॅटेगरी वेगळी काढून त्यांना म्हणजे दुर्लक्ष केलं जातं असं मला वाटतं.
हं. बरोबर.
मे बी
बदलतोय की समाज थोडाफार. हं.
बदलतोय, पण हे असं आहे की एक हे पण आहे की स्थित्यंतर ते काही एका वर्षात किंवा सहा महिन्यात होणार नाहीये, ते हळूहळू हळूहळू मे बी पिढी बदलेल तेव्हा ते होईल.
नक्कीच. हं, हं, हं. मग आता या कादंबरीचं हिंदी आणि इंग्लिश करायचा काही विचार आहे की नाही तुझा?
त्याच्यावर सध्या काम सुरू आहे, त्याचं हिंदी व्हर्जनवर काम सुरू आहे, इंग्लिश व्हर्जन्स त्याचे करायचे, त्याचं एक ग्राफिक नॉवेल त्याचं करायचं आहे, सेम तीन भागांमध्ये करायचं आहे.
हां. हं, हं. ओके. ओके.
याच्या प्रिक्वल आणि सिक्वलवर सुद्धा काम सुरू आहे.
वॉव!
आधी याचा प्रिक्वल करायचा आहे, त्यानंतर सिक्वल करायचा आहे.
ओके. हं, हं.
कन्नड मधल्या एका प्रकाशकाने सुद्धा याचे राईट्स साठी विचारलं आहे. तर असे काही प्रोजेक्ट्स आहेत आणि काही याचं लवकरच याच्यावर सिरीजचा सुद्धा प्लॅन आहे.
हं. नक्कीच. म्हणजे मला तुला पुन्हा बोलवता येईल या मंचावर आणखीन बोलण्यासाठी. बरं, जाता जाता मी शेवटचा प्रश्न विचारते. अ, तुला कळलेली निळावंती म्हणजे काय?
मला कळलेली निळावंती, निळावंती हे पुस्तकात जरी एक कॅरेक्टर आहे तरी माझ्यासाठी ते कॅरेक्टर किंवा एक ह्युमन कोणी नाहीये. माझ्यासाठी निळावंती हा निसर्ग आहे की जो मानवाच्या आधीपासून होता, मानव संपल्यानंतरही तो निसर्ग राहील.
हं. हं, हं. हं, हं, हं.
आणि माणूस कितीही म्हणाला की निसर्गाला मी खाऊन टाकीन, निसर्गाला मी संपवीन, तरी इव्हेंच्युअली एक दिवस असा येईल की मानव या जगात नसेल पण निसर्ग असेल असं मला वाटतं.
हं. हं, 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 हं.
हा मे बी माझा ऑप्टिमिझम आहे किंवा माहिती नाही, पण मला वाटतं की तो निसर्ग खरं तर निसर्गाला तो निसर्ग म्हणावं का, हा पण एक मुद्दा मला वाटतो की त्याला आपण पुरुष म्हणावं का, निळावंती हीच निसर्ग आहे असं मला वाटतं.
हं, हं. हं. हं, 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 हं. हो. ओके.
म्हणून एक हे पण आहे की एक निसर्गाशी मला खूप असं हे मे बी काहीतरी असेल, मला असं वाटतं माझ्या प्रत्येक कथेमध्ये निसर्ग असायला पाहिजे, प्रत्येक कथेमध्ये त्या निसर्गाचं अस्तित्व असायला पाहिजे की जो कोणी माझी कथा वाचेल त्याला हे वाटायला पाहिजे की यामध्ये निसर्गाबद्दल अशी काहीतरी एक गोष्ट आहे किंवा अशी अनुभूती, अनुभव आहे जो मला आधी अनुभवायला मिळाला नाही कुठे, कोणत्या वाचनात किंवा एखादी फिल्म पाहताना, सिनेमा पाहताना किंवा प्रत्यक्ष किंवा प्रत्यक्ष मी पाहिलंय आणि आत्ता वाचताना त्याची मला अनुभूती मिळाली आहे.
ओके. हं. हं, हं. हं, हं. हं, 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 हं. हं, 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 हं. हं, हं. हं.
तर ती अनुभूती तयार करण्यासाठी मी निळावंती ऍज अ टूल वापरून हे पुस्तक रचण्याचा प्रयत्न केला.
ओके. <chuckles> छान छान झाल्या गप्पा. म्हणजे फक्त निळावंतीविषयी नाही तर एकंदर साहित्य आणि मराठी भाषा आणि वाचक याविषयी आपलं बोलणं झालं. आणि thank you इथे आल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
Thank you so much मला बोलवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
हे पुस्तक तुम्ही वाचलं असेलच, नसेल वाचलं तर घ्या विकत आणि वाचा. म्हणजे एक वर्षामध्ये जवळपास नऊ हजार लोकांनी वाचलंय. फक्त विकत घेतलं नाहीये तर वाचलंय, त्याच्याबद्दल लिहिलंय, त्याच्याबद्दल सांगितलं गेलंय. आणि हे कोणी लिहिलंय तर एका तरुण लेखकांनी लिहिलंय. आणि म्हणून मला या पुस्तकाचं आणि लेखकाचं सुद्धा कौतुक वाटतं. ही मुलाखत आवडली असेल तर महा एम टी बीचं Facebook पेज लाईक करा आणि YouTube channel subscribe करा. असा कंटेंट आम्ही नेहमी देत असतो, पाहत राहा. कॅमेरामन सानिका आणि आलेख सोबत मी मृगा वर्तक. धन्यवाद.